नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? मी MAHESH MHANERA तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो थेट सातारा कोरेगाव मैदानात. नक्कीच आज मोठा असं हिंदकेसरी मैदान आहे. सो आणि सर्वांना उत्सुकता आहे की इथे कोणते कोणते टॉपचे फेरे असणार आहे, कोण कोण सकाळी सकाळी आलेलं आहे. सो आता आपण मैदान फिरूया, मैदानात बघूया कोणते कोणते नंदी आलेले आहेत. सर्व अशी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटेल. सो नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि चला आता फिरूया मैदानात. जर मैदानावर देखील मारूया बघ, असं सुंदर आणि एकदम लांब लचक असा मैदान आहे आणि इथं भव्य दिव्याचं स्टेज देखील आहे आणि थोडीफार आता तयारी चालू आहे. इथं निकाल रेषा असणार आहे, थोडीफार तयारी देखील चालू आहे. आणि कसा नजारा आहे बघा, एकदम मस्त असा नजारा आहे. समोर तुम्ही गाडी बघताय, बकासूर हे सरपंच, म्हणजे सांगायची गरज नाही आतमध्ये कोण आहे ते. मोहिल शेठ देखील आहेत आणि वैभव दादा देखील आहेत. समोर तुम्ही आपला दशम हिंद केसरी बकायडॉन तुम्ही मैदानात बघता आणि सर्वांना देखील माहीत आहे आजचा फेरा कोण आहे ते. नक्कीच कमेंट करून सांगा बैलगाडा प्रेमींनो, आजचा बकायडॉनचा फेरा कोण आहे ते. आणि इथं मोहिल शेठ देखील आहेत आणि वैभव दादा देखील आहे. चाललाय बकायडॉन. समोर तुम्ही आपल्या वाघेलगावची शान म्हणजे हरण्या बघताय बघा, त्याच जोशात आपल्याला मैदानात दिसते आज. तर आपल्याजवळ आता दादा देखील आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल हरण्याबद्दल? आज फेरा वगैरे कोण आहे आपल्या हरण्याचा?
आज पायरा चांगलाच आहे, आपल्या मुंबईचाच पायरा आहे. आणि बघूया आता हिंद केसरी मैदान हो मे महिन्यातला कोरेगाव, जसं पुसेगावच्या नंतर पेडगाव, कोरेगाव ही मैदानं अशी नामची नाहीत.
हां.
वाडकीची झाला दत्त जयंतीचा, त्या अशा मैदानांना कुठेतरी एक आतुरता वेगळी असते वर्षभर.
बरोबर.
आणि ती या वर्षाची कोरेगावची आतुरता आहे आणि बघूया आता सज्ज केलेला आहे.
एक हिंदकेसरी मैदान बोललं तर वेगळाच असा आनंद असतो प्रत्येक गाडा मालकाला, त्याबद्दल सांगा ना आजच्या मैदानाबद्दल.
नाही, आता हिंदकेसरी मैदानं भरपूर ठिकाणी आणि हे केलेली आहेत, पण जी काही ठराविक आहेत का ती आपण बैल नसताना सुद्धा त्या मैदानाला उपस्थिती होती. आणि आज आपल्या दोन नंदी चांगले चांगले पलत असताना आपण त्या मैदानाला आल्याच्या नंतर तो आनंद वेगळा आहे. बघण्याचा आनंद आणि खेळण्याचा आनंद याच्यात जमीन आसमान फरक आहे ना.
बरोबर आहे. आणि हरण्याबद्दल काय सांगाल? आपलं भरपूरच नाव करतंय.
नाही, हरणे आहे चांगल्यापैकी आहे. आता मुंबईलाच होतं, तुम्ही बघतच होते तिथं. पण आता या मैदानाला कुठे असेल तरी मिस नाही करायचं म्हणून आज काल मुंबईवरून घेऊन इथं आलो.
ठीक आहे दादा, शुभेच्छा देतो मी तुम्हाला आजच्या मैदानासाठी. नक्कीच आपण आज गुलाल घेऊ.
Thank you.
मोठ्या मैदानाचे मोठे वस्ताद दोघे पण घरचाच आज मैदानात दाखल झालेला. रायफल 8181 आणि सिकंदर.
जोडी मैदानात दाखल झालेले आहे. बघा त्याच रुबाबात रायफल 81 81, मोठ्या मैदानाचे मोठे मानकरी. कसा आहे अमरावती महाराज शेठ. तुम्ही समोरच महाराज बघता, हिंदकेसरी महाराज सध्या खूप चर्चेत असणारा महाराज तुम्ही बघता. आणि एक वेगळीच अशी गोष्ट म्हणजे फक्त त्याला एका कासऱ्यावर बांधलेलं आहे. वा, किती शांत स्वभावाचा आपण महाराज बघतोय. तसा धुमाकूळ देखील घालणार आहे की महाराज देखील चांगल्या चांगल्या पेऱ्यांमध्ये आणि मोठ्या मोठ्या मैदानामध्ये आपल्या नाव करताना दिसतंय. तुम्ही सुंदर असा नंदी बघताय. भाऊ, आपलं नाव काय?
शुभम चव्हाण.
आणि आपल्या नंदीचं नाव काय?
वादळ.
कुठल्या वादल?
खळवे.
आणि वादलाच्या पाठीवर बघतो की गटपासचं निशाण आहे. नक्की कुठं गटपास केलेला आणि फायनलचा कुठे, कोणत्या मैदानात?
फायनलचं. कळसला.
कळसला का? कुठं कुठं नाव केलेलं आहे आपल्या वादलने?
केले 7, 8, 10 ठिकाणी.
कुठं कुठं?
ह्याला केले आपलं कुठं वेळापूरला केले, माळशिरसला केले, परत तिकडं करमाळ्याला केले.
आणि आजचा फेरा कोण असणार आहे आपल्या वादलचा?
रायफल बरोबर आहे.
रायफल कोणता? 81 81?
नाही नाही, मुंबईचं.
मुंबईचं आहे. मग काय वाटतं, कशी जोडी पळणार आहे?
पळेल चांगली, पहिल्यांदा नियोजन केले.
काय अपेक्षा असणार आहेत या जोडीकडून?
अपेक्षा काय, राहावे गाडी अशी अपेक्षा आहे. बाकी काय नाही.
आणि काय बोलाल आजच्या हिंदकेसरी मैदानाबद्दल?
मैदान चांगला, एक नंबर मैदान आहे.
आणि लवकरच मैदान देखील स्टार्ट होईल.
हा, 46मध्ये.
कितव्या गटात आहे आपला वादल? 46मध्ये. ठीक आहे, चालेल. तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. नक्कीच तुम्ही आज गुलाल घ्याल.
Thank you, thank you, thank you.